साहेबांनी पाहिले हे मोठं नशीब. थोडे नाही बरं काय, हो हे दारू आहे.
तुमची एक कन्सेप्ट आवडली आम्हाला, या इकडे.
कुटुंबाच्या सुविधेसाठी आणि सोयीसाठी आपल्या राज्याचे आदिवासी सेवक माननीय श्री नामदेवरावजी भोसले सर्व अधिकारी पदाधिकाऱ्यांना आणि पीडितांना मार्गदर्शन करतील.
आज अत्यंत सुखद दिवस म्हणता येणार नाही, दुर्दैवाचा दिवस म्हणता येईल. कारण दुःखामध्ये आज या ठिकाणी कळंब तालुक्यामध्ये पानगाव आणि पानगाव या ठिकाणचे आदिवासी पारधी कुटुंबाचे गेल्या दीड महिन्यापासून होत असलेली पेपरला येत असलेल्या बातम्या हे पाहून गेल्या पंधरा दिवसापूर्वी नागपूरमध्ये मान्य आदिवासी आयोगाचे उपाध्यक्ष मान्य धर्मपालजी मेश्राम साहेब यांच्यापुढे यांची एक तक्रार आली होती की आमच्यावर झालेला अन्याय आणि त्या विषयातून त्या ठिकाणचा होणारा आमच्यावर होणारा अन्याय तो कुठेतरी थांबवण्यात यावा आणि आमच्या जमिनी आम्हाला परत कसूनसाठी खाण्यासाठी मिळाव्यात या विषयाचा त्यांचा एक अर्ज आला. आणि त्या अर्ज आल्यानंतर सदर सर या ठिकाणी मान्य आयोगाच्या अध्यक्ष साहेबांनी आम्हाला ते भेट देण्यास सांगितलं. तिकडून येत असताना अर्जामध्ये एक दुसरं दुर्दैव जे गोष्टी ऐकायला मिळत होत्या, पण या ठिकाणी पाहिल्यानंतर असं वाटलं की आज देखील या ठिकाणी स्वातंत्र्यहीन जीवन जगणारे हे लोक आहेत की काय असं मनाला प्रश्न पडत आहे. सगळ्या सुविधा आहेत, रस्त्याच्या कडेला गाव आहे, गावाच्या कडेला शेजारीच मोठा समृद्धी रोड आहे आणि रोडच्या कडेला या ठिकाणी पीडित कुटुंब राहत आहे. कोणतरी खुनस भावना आणि मागच्या विषयातून स्वार्थी मनमानी कारभारानं जमीन कुणाला तरी मला मिळावी, पाच वर्षाचं कुठेतरी इलेक्शन असताना इलेक्शनच्या कुरघोड्याच्या स्वार्थी मनमानी कारभाराचं मला मिळते का तुला मिळतंय या वसवसलेल्या जगामध्ये राहिलेली फॉरेस्ट, राहिलेले वन ग्रामीण जमीन, राहिलेले गा गायरान असतील त्या ठिकाणी कशा स्वरूपात आपला कब्जा होईल आणि कशा स्वरूपात मला ते मिळेल अशा स्वरूपाचे प्रत्येक गावातील वसवसलेले नेते आणि त्या नेत्यापैकी या ठिकाणी धाराशिवमधले पानगाव या ठिकाणचं गाव आज या ठिकाणी पाहायला मिळालं. गावानं आदिवासी पारधी कुटुंबाला ज्या पद्धतीनं गावाबाहेर काढण्याचा ठराव घेतला आणि त्या ठरावामध्ये एक महिनाभर जो महाराष्ट्रभर या ठिकाणचं समाजाच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलत चाललेला आहे तो कुठेतरी थांबावा, तो कुठेतरी चांगल्या रीतीने न्याय मिळावा आणि खरी परिस्थिती काय आहे ते आपण गेल्याशिवाय पाहायला मिळणार नाही. या अनुषंगानं मी आज या ठिकाणी आलो. मान्य प्रांत साहेबांना रिक्वेस्ट केली, साहेब आपण तिथं बसल्यापेक्षा आपण पीडित कुटुंबाची भेट घेऊया आणि त्या ठिकाणी सर्व आपली यंत्रणा सर्व स्वतः ज्यावेळेस आपण पाहतो त्यावेळेस आपल्याकडं ते स्वतः ते पाहायला मिळत असते की यांचे दुःखी कुटुंबाचे प्रश्न काय. मी अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये काम करत असताना वेगवेगळे उपक्रम आपण राबवले. त्यापैकी दोन चार उपक्रम घेण्याजोगे आहे की पारधी चोर असं म्हणलं जायचं तर महाराष्ट्रामध्ये आपण एक नवीन उपक्रम चालू केला. एक पोल एक कॅमेरा संरक्षणासाठी, एक कॅमेरा पोलिसाच्या मदतीसाठी असा एक उपक्रम राबवला आणि त्या कॅमेऱ्याच्या उद्दिष्टानं आज वीस हजार सातशे कॅमेरा आपण आदिवासी पारधी बेड बेड्यांवर बसवण्यात आले. त्या ठिकाणी मान्य आय जी साहेबांच्या हस्ते ते ओपनिंग करता आले त्या त्या ठिकाणी एस पी साहेबांच्या हस्ते. त्याचा उद्दिष्ट असा आहे की कलंकित जीवन जे गावानं कुठेतरी मला पाहिजे, हे क्षेत्र चांगलं आहे, पटांगण आहे आणि हे कुठेतरी मिळावं, यांना याच्यावर दोन चार चोरीचे गुन्हे टाकून दिले तर हे कुठेतरी बाहेर जातील आणि मग हे क्षेत्र आपल्यालाच मिळेल, अशा भावनांना तुमची दर वेगवेगळ्या पद्धतीनं दिशाभूल केली जाते, कंप्लीट टाकले जाते आणि त्यानुसार ह्याच्या चुका दोन माणसाच्या असतात, ते म्हणजे गावचा ग्रामसेवक, गावचा तलाठी भाऊसाहेब आणि पीठ अंमलदार, हे तिघांनी जर सुरळीत काम केलं तर मला वाटत नाही महाराष्ट्रामध्येच नाही तर भारतामध्ये गरिबावर अन्याय नावाचा शब्द उरणार नाही अजिबात. परंतु हे तिघं तीन बाजूने वळत असतात आणि मग त्याच्यामध्ये त्या ठिकाणी पीडित कुटुंबावर त्यांना न्याय मिळण्याच्या ऐवजी त्यांना त्यांच्यावर अन्यायाचं प्रमाण वाढत असतं आणि वरिष्ठ अधिकारी हे फक्त दोन वर्ष आलेले असतात, त्यांना त्या स्थानिक ठिकाणचं माहिती नसते. ते जसं स्थानिक अधिकारी त्यांना कळवलं जातं त्यानुसार काम चाललं जातं. परंतु माझ्या कामाची पद्धत दुसरी अशी आहे की आपण जाता जाता त्या ठिकाणी शासकीय अधिकारीच घेऊन जायचं, इथं पुढारी नको, इथं नेता नको, आपण स्वतः बघा, स्वतः ती व्यवस्था पहा आणि त्यांना न्याय कशा स्वरूपात देता येईल त्या स्वरूपात न्याय द्या. आज आपल्याला साहेब विनंती करेल, या ठिकाणची व्यवस्था पाहता क्षमा करण्याजोगा गुन्हा नाही. म्हणजे मी एक समाजसेवक आहे, परंतु आज मी पहिल्यांदा तुमच्याकडे मागणी करत आहे तहसीलदार साहेब, हा क्षमा करण्याजोगा गुन्हा नाही. गावाला कोणी असा अधिकार दिलेला नाही. आपल्याला विनंती आहे की उद्याच्या उद्या तुम्ही या ठिकाणा सदर ज्या कोणी व्यक्तीने ठराव निर्माण केला होता त्या व्यक्तींवर गुन्हा नोंद करून घ्यावा. जातीय भेदभावाच्या अनुषंगाने या कुटुंबावर केलेला अन्याय आणि त्या विषयातून केलेला विषय त्यानुसार आपण त्यांच्यावर गुन्हा दाखल करून घ्या. दुसरी गोष्ट अशी आहे की मान्य बी डी ओ साहेबांनी या ठिकाणं आपल्या आदिवासी बेड्यामार्फत आदिवासी वस्तींना पाण्याची तात्काळ सोय या उपयोगावरून आपण हापशाचं एक आपल्याला त्यांना करून देता येईल. दुसरी तिसरी गोष्ट अशी की आपल्याला सौर लाईटीचा विषय, त्या ठिकाणं लाईट देण्यास ते आपण तहसीलदार साहेब आपण जर बोललात तर लाईटीचा बी प्रश्न मिटून जाईल, पण त्याला वेळ लागेल. तोपर्यंत आपण जर दोन सौर दिले तर लहान लेकरं आहे त्या ठिकाणं आणि लहान लेकरांच्या ह्याच्यानं इचुकाट्याच्या भीतीनं आपण सौर दिले तर त्यांना एक चांगलं संरक्षण मिळेल. आता राहिलं सगळ्यात महत्त्वाचं, या मुलांचे दयनीय अवस्था पाहता कुणी बी यांच्यावर म्हणजे हे पाहिलं तर कुणी बी राग करेल, एवढी दयनीय अवस्था हे पाहून. यांच्याकडे जर पाहिलं तर ते फटाक्याच्या दुकानात जाऊन ते दारुगोळा फटाक्या भरणं, फटाक्याचं काम करणं, कुणी असं माणूस आहे का हो? जर यांनी चोऱ्या केल्या असते, दरोडे केले असते तर हे कुठं दारूच्या कारखान्यामध्ये जाऊन यांनी पोटं भरली असती का हो? हे डोळ्यासमोर चित्र आहे. हे एवढं कष्ट करणारे लोकांचा उलट साहेब आपण सत्कार करायला पाहिजे होता. ज्यावेळेस आपण पुढच्या वेळेस येऊया त्यावेळेस या कुटुंबाचा सत्कार करू, परंतु करत असताना त्यांनी देखील एक परंपरेचा हिशोब मागितला. गरजेचं आहे की तुम्ही सुद्धा आईवडील या नात्याने मुलांना अगदी मारून तोडून शाळेत बसवलं पाहिजे. आणि जे कोणी शिक्षक तुम्हाला मुलांना शाळेत घ्यायला टाळाटाळ करतील त्या शिक्षकांचं नाव विचारून घ्या, मान्य तहसीलदार साहेबांच्या इथं लेखी अर्ज द्या आणि त्यानुसार बी डी ओ साहेब तुम्ही त्या शाळेवर दंडात्मक कारवाई करावी. आणि एक दोन शाळेवर दंडात्मक कारवाई केली की हे प्रत्येक शाळेमध्ये महाराष्ट्रामध्ये काम करताना प्रत्येक ठिकाणी पाहिलं जातं. गावामध्ये काही शाळा एवढ्या म्हणजे दुर्भाग्य आहे, बोलायला सुद्धा लाज वाटते साहेब. भिल्ल समाज, पारधी समाज, इतर मागासवर्गीय मळकटलेला असतो, त्याला पाणी नसतं, त्याला साबणाची ह्याची ओळख नसते, त्यांना बाहेर बसवते तो. हे दुर्दैवी आहे, शाळेच्या बाहेर बसवणं. मग तुम्हाला शासन पगार देत आहे, शाळेच्या बाहेर तर बसवण्याचं काम नाही हो आपलं. मला तुम्ही याच्या आधी इथंच कोणतरी माय म्हणले की शाळेमध्ये पोरं बसवलं नाही म्हणून आम्ही फटाकड्याच्या दुकानात पोरं कामाला लावले. दुःख आहे हे, दुःख आहे हे ऐकायला सुद्धा, हे ऐकणं सुद्धा शब्द. तिसरी गोष्ट, आपलं जे सरकारी दवाखाने आहेत, अशिक्षित समाज आहे, ह्यांना आत्मविश्वासात घेणं गरजेचं आहे. शिकलेले नाही, त्यांच्यामध्ये अंधश्रद्धेचं प्रमाण खूप आहे. या समाजामध्ये तुम्हाला हे माहिती नसावं, या समाजामध्ये महिलेचा बाट मानला जातो. लग्न झालं की त्या मुलीला त्या मुलीचं शिवलेलं पाणी पुरुष पर पुरुष शिवत नाही, ते खात नाही, त्याच्या विषयाला शिवलेलं कोणी घेत नाही. म्हणजे हे जोपर्यंत अंधश्रद्धेमध्ये आहेत, देवी पूजा करायला या महिलांना परवानगी नाही. एक बाजूला भारत स्वतंत्र होऊन चंद्राचे मंगळाचे आपण गप्पा मारत आहोत आणि एक बाजूला हा देश आमचा पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्यहीन जीवन जगत असताना तो दीडशे वर्ष प्रगतीपासून मागं चाललेला आहे. मग हे सगळं एकत्र करत असताना गावाने एकत्र आलं पाहिजे, शिक्षकांनी एकत्र आलं पाहिजे, डॉक्टरांनी एकत्र आलं पाहिजे, शासकीय यंत्रणांनी एकत्र आलं पाहिजे. आणि जो शोषित वंचित पीडित घटक आहे त्या घटकाला कशा स्वरूपात न्याय देता येईल आपल्याला, त्याला मूळ प्रवाहात कसं आणता येईल, स्वातंत्र्याचं जीवन त्याला कसं महत्त्व पटवून देता येईल, ह्या स्वरूपाचा जर आपण प्रयत्न केला तर दोन वर्षामध्ये भारत स्वातंत्र्याचं म्हणजे जे आता स्व सत्तेचाळीसचं स्वप्न देश पाहत आहे ते स्वप्न पुरं व्हायला वेळ लागणार नाही. परंतु अशी जर दरी साहेब पेज साहेब पडत राहिली तर निश्चितच अन्यायाचं प्रमाण अजून वाढत चाललं आहे. गडचिरोली सुधारले, गोंदिया सुधारला साहेब, गोंदिया सुधारला, यवतमाळ सुधारलं, आणि धाराशिव सुधरत नाही, धाराशिवमध्ये पारधी समाजावर अन्याय होतो, ह्या कुठेतरी चिंताजनक चिंताजनक घटना आहेत, ह्या चिंता करण्याचा विषय आहे. ह्या विषयाला आपण थोडंसं प्राधान्य देऊन आपण, मी एवढीच तुमच्याकडून अपेक्षा बाळगीन तिघांकडून बी, की तुम्ही तिघं बी आज घडीला न्याय देवता आहे प्रमुख खुर्चीतून. मला नुसतंच एवढं खुर्ची नको, एवढं कुटुंब नको आहे. तर धाराशिवमधले सॉरी कळंबमधले जेवढे बी पारधी समाजी कुटुंब आहे ते तुमच्याकडे आल्यानंतर त्यांचे काय काम आहे नंतर बघा. फक्त त्यांना प्रेमाने खुर्चीच्या आतमध्ये घ्या, त्यांना खुर्चीवर बसवा, त्यांना एक ग्लास पाणी द्या, त्यांना चहा द्या. का फरक पडतो? आम्हाला देऊ नका पण त्यांना द्या. बघा किती आनंदानं ते घरी येऊन आनंदानं झोपतायत आणि तुमचं फोटो काढून ते देवागत घरात लावतील. देव दगडात नाही हो, दगडाचं हे जगाचं दुःख आहे. दगडाचा देव बनवणारा उपाशी आहे आणि मूर्तीची पूजा करणारा तुपाशी आहे. एवढी बेकार अवस्था आहे या ठिकाणी. आणि या व्यवस्थेमध्ये काम करताना आपल्या सर्वांची घसरण आहे, संघर्ष आहे. संघर्ष तर आपल्याला करावाच लागणार आहे. कुठेतरी आता अशी सुरुवात झाली आहे आणि या सुरुवातीला थोडासा कडक काम करायला तुम्हाला थोडासा त्रास होईल, पण कडक कारवाई करा. दोन चार कार कारवाई करा. तहसीलदार साहेब, दोन चार विषयाला घरकुल देण्यासाठी तुम्ही लेखी आदेश द्या, तोंडी आदेश देऊ नका. त्याशिवाय बीडीओ साहेब हलत नाही आणि बीडीओ साहेब नाही हलले तर ग्रामसेवक झोपते, तीन तास काम करते, सुरुस्कर काम करते, सरपंचाला मिळून मुरुम खाईल, काय काय खाईल त्याचे त्याला पाहिजे, त्याचा तपास आपल्याला लावायचा नाही समजा. परंतु पारध्यांनी कसून खाल्लेल्या जमिनी जर ताब्यात घ्यायची असेल हे दुर्दैव आहे. चाळीस चाळीस वर्ष हे लोक कसून खात आहे. सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही गावाला प्रश्न करा तहसीलदार साहेब, जर का चाळीस वर्षामध्ये हे लोक इथं राहत आहे, चाळीस वर्षामध्ये त्यांना घरकुल आलेले कुणाला दिले तुम्ही चौकशी करा, त्यांना शासकीय योजना आलेल्या कुणाला गेले त्याची चौकशी करा. जर हे लोक चाळीस वर्ष राहत आहेत तर त्यांचे लिखापडी तुमच्या ग्रामसेवक रजिस्टरला आहेत का ते बघा, तलाठी भाऊसाहेबांच्या रजिस्टरला आहे का ते बघा. ते तलाठी भाऊसाहेब कुठे काय घेतात आहेत का? हा, तुम्ही नवीन आहेत म्हणून आता काय सांगायचं तुम्हाला, हे फार अवघड परिस्थिती आहे साहेब. तुम्ही रजिस्टरला नोंद घ्या यांच्या. तुम्ही जोपर्यंत रजिस्टरला नोंद घेत नाही तोपर्यंत या कुटुंबाला न्याय मिळत नाही. तुमचं बीट अंमलदार चेंज करा.
केलंय.
बीडी काडीवर करणारे कामं नका करू, चांगले बीट अंमलदार द्या. त्या ठिकाणं बीट अंमलदाराला नोट करायला हवा.
चार दिवस झाले नवीनच दिलाय.
शिकलेले किती, अशिक्षित किती, घर किती, उघड्यावर किती जगताय, त्यांची नोट केली तर जे उघड्यावर जगते त्यांना न्याय देऊ, ज्यांना घर नाही त्यांना घर देऊ, ज्यांना पाणी नाही त्यांना पाणी देऊ, ज्यांना लाईट नाही त्यांना लाईट देऊ. साहेब, कोणत्या पुढारीची गरज आहे इथं? आपल्याच हातात आहे काम करण्याचं. आणि इतकं सुंदर अधिकारी आहेत तुम्हाला वर, अगदी खूप चांगलं काम आहे. आपल्याला सुद्धा भीती बाळगायची गरज नाही. जे कोणी तुम्हाला कोणी एस टी त्रास देतील, गाव त्रास देईल, कोणाला माघारी बोलू नका, कोणाला माघारी विषय घेऊ नका. एक कॅमेरा लावायला मी साहेबांना सांगितलंय, तुम्ही अजिबात काही खर्च करायचं नाही. दोन दिवसात तुम्हाला कॅमेरा लावल्यानंतर साहेब एक समोरचा देवा लावून टाका कॅमेरा.
कॅमेरा लावला की त्या ठिकाणी तुमच्यावर कोणी अन्याय करणार नाही. राहिला पाण्याचा प्रश्न, तर दोन दिवसात पाणी चालू करून त्याचे फोटो घेऊन त्या ठिकाणा तुमच्या ह्याला एक विषय चांगला घ्या. तर हे सगळं गरजेचं आहे. हे असं झाल्यावर आपल्याला कोणी बोलणार नाही आणि आपल्या नावाला कोणी चिखल उडवणार नाही. विषय एवढा आज बस आज पावसाळी आज हा
पुन्हा कधी करेल आता तुमच्या सोयीसाठी कधी येणार आहेत अडचण सगळे काय असतात
पाण्याचं व्हिडिओ.